एका मराठी व्यक्तीला मारहाण झालेली आहे कसंय की हा विषमत्ता ही किती दूर दूरवर पसरलेली असते आणि कशी ती तुमच्यापर्यंत येते ह्या आता लक्षात घ्या आधी दक्षिण मुंबईत होती मच्छी खाणारे मटण खाणारे आणि चिकन खाणारे सुकी मच्छी खाणारे मी जेव्हा बोलायचो की तीनशे पासष्ट दिवस मी हे सगळं खातो कारण का ते माझ्या रक्तात आहे आमच्या संस्कृतीत आहे आमच्या जनजीवनाचा हा भाग आहे तेव्हा आमचीच मराठी माणसं टिंगल करायची काय तुटी काय मटणाबद्दल आणि चिकन बद्दलन, बद्दल आणि मच्छी बद्दल बोलत असतो आज आलं अंगाशी आपण लोकांना घर नाकारली ना आता ना? ते आपल्याला नाकारतायत हे जागच्या जागीत ठेचायला पाहिजे होतं हे जेव्हा सुरू झालं ना तेव्हापासून पश्च दक्षिण मुंबईमध्ये मा मला आठवतं मी बोरिवलीमध्ये एक आंदोलन केलं होतं मच्छी विकायला गेलो होतो मी जेव्हा मच्छी विकणाऱ्यांना अडवलं होतं बोरिवलींच्या रस्त्यावर तेव्हा मी बोरिवलीत स्वतः गेलो होतो मला पोलिसांनी अटक केलेली जेव्हा राज्य व्यवस्था हे सगळं म्हणजे आपण मीरा भायंदर मध्ये आठ दिवस मटणाची दुकानं बंद करा का बंद करा अहो आमचं खाणं ते इथल्या मूळ माणसाचं जेवण आहे ते आम्हाला नाही जात दुसरं जीवन काय झालं त्याच्यात हे स्पष्ट बोलायला आपण का घाबरतो आपणच जर आपल्या जातीला पोवणार असू आपल्याच जर आपण प्रथा परंपरा लपवणार असू तर तेव्हा हे सगळं घडतं तेव्हा लोकांची बोलायची हिंमत होते तुम्ही चिकन खाणारे घणा घाणेरडी माणसं घाणेरडी माणसं मराठी माणसं अरे जा ना बाबा तुझ्याकडे तुझ्या गावाला जा कशाला आला आमच्या इथे अरे या मराठी माणस माणसाचं आणि मराठी मनाचं आणि मराठ्या मातीचं औदार्य आहे की इथे येणारा कुठल्याही जगातल्या पाठीवरनं माणूस असो जेनिया या जमिनीवर या मातीला पाय लावला तर कधीच उपाशी झोपला नाही या मातीचा हा मोठेपणा आहे त्या मातीला अपमानित करतात घाणेरडा अरे तो या मातीचा मूळ माणूस आहे ना आपणही शिकलं पाहिजे मोहन भागवत यांचं एक वक्तव्य चर्चेत आहे मला वाटतं मी पहिल्यांदा माझ्या आयुष्यात मला वाटतं मला पहिल्यांदा आयुष्यात मोहन भागवत यांच्या वक्तव्याचं स्वागत करतो की हे बरोबर आहे की ऊट सूट तुम्ही ते सर्वे करा हे शोधून काढा मग ते शोधून काढा मग कायदा केला कशाला एकोणीशे एकोण एक्क्याण्णवला ऑफ रिलीजियस वर्षी पॅक्ट कशाला केला राम मंदिर झालं म्हणून नाही त्याच्याबद्दल मला नाही बोलायचं पण ते बोललेत ना, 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 बोल ना की बंद बंद तुम्ही एका एकाकडे तिसरी इकॉनॉमी कळण्याची भाषा करताय पाचवी इकॉनॉमी कळण्याची भाषा करताय आणि तुम्ही अडकताय त्या मंदिरांच्या आणि मस्जिदीच्याच लपड्यांमध्ये किती द्वेष पसरवणार हो किती द्वेष पसरवणार कसा गेलाय तो कालपर्यंत बघितलात ना परभणीमध्ये काय झालं बीडमध्ये काय झालं कशामुळे झालंय सगळं जातीद्वेष आपल्या लक्षातच येत नाही आपण काय पेरतोय आणि काय उगवणार आहे आम्ही बोलत होतो तेव्हा लोक वेळात करतात आम्हाला हे जर जात अशी पोचली गेली ना तर शिवे फुले शिवशाहूंचा महाराष्ट्र हा आपल्या हातात हातात राहणार नाही हा विविध जातींमध्ये वाटला जाईल